पाणी म्हणजे कृष्ण किंवा विष्णू त्याला आपण म्हणतो. तर तो चक्रपाणीचा जो पाणी आहे त्या पाणीचा अर्थ काय होतो? हा जो पाणी आहे याचा अर्थ काय होतो? हात. हात हा संस्कृत शब्द आहे. हात, पाणी म्हणजे हात. मग हातात चक्र आहे असा कोण? तर विष्णू किंवा कृष्ण. आणि म्हणून विष्णूला किंवा कृष्णाला चक्रपाणी म्हटलं जाते. मात्र पाणी जो आहे तो हा आहे, हा हा पाणी आहे, हा पाणी नाही आहे. हे पाणी म्हणजे पिण्याचं पाणी असते. आणि म्हणून चक्रपाणी हा असा न लिहिता कधीही असा लिहायचा. महानुभाव पंथामध्ये जे पाच धर्म, जे पाच महापुरुष सांगितलेले आहे किंवा महामानव सांगितलेले आहे, आपण त्यांना देव म्हणतो, त्यातील तिसरे देव म्हणजे चक्रपाणी प्रभू. तर चक्रपाणी हा असा लिहायचा असतो, ठीक आहे ना. आणि म्हणून हे वाक्य चुकीचं आहे हे समजलं पाहिजे आपल्याला. नेहमी दीनदलितांची सेवा करावी. आता नेहमी दीनदलितांची सेवा करावी. आता दिन या ठिकाणी दिन आलेला आहे, दिन म्हणजे दिवस, ओके. आणि इथे हा जो दिन आहे हा दिन म्हणजे दुबळा, दिन दुबळा आपण जे म्हणतो ना दिन दुबळा, तर तो लाचार, दिन दुबळा, साधा किंवा गरीब, त्याला आपल्याला हा दिन लावायचा आहे. आणि म्हणून इथे नेहमी दीन दलितांची सेवा करावी हे वाक्य बरोबर ठरते. आता पुन्हा बघा, तहान लागल्यावर आपण पाणी पितो, हे पाणी नाही पित आपण, हे पाणी पितो, असं असं लिहायचं पाणी, ठीक आहे ना. हा पाणी नाही पित म्हणजे हे वाक्य चुकीचं आहे. हे तर बरोबर आहेच, आपलं उत्तर मिळालं, उत्तर आहे आपलं बी. आणि अचूक वाक्य ओळखा किंवा शुद्ध वाक्य ओळखा असा प्रश्न आला तर हे उत्तर बरोबर लिहून टाकायचं बिनधास्तपणे. आता बघा, पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिन असतो. पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिन हा कोणता दिन पाहिजे इथे? इथे हा दिन पाहिजे होता, म्हणून हे वाक्य चुकलं. केवळ शरीराला दष्टपुष्ट करणे, अलंकारांनी सजविणे आणि आत्म्याकडे पूर्ण दुर्लक्ष म्हणजे विनाशाला निमंत्रण देणे. आता या वाक्याचा काय अर्थ आहे त्याच्या भानगडीत नाही पडायचं. वाक्यात चूक कोणती आहे, कोणता शब्द चुकीचा आहे ते बघायचं आपल्याला. केवळ शरीराला दष्टपुष्ट नाही, हे धष्टपुष्ट आहे, धष्टपुष्ट, दष्टपुष्ट नाही. आणि म्हणून आपल्याला या सगळ्या शब्दांची सुद्धा जाण असायला पाहिजे. हे शब्दांची जाण कशी येते तर जेव्हा आपण वाचन करतो, वाचनावर भर देतो. वाचन काय मग करायचं सर, तर काहीही वाचा, साहित्य वाचा, तुम्ही काहीही वाचू शकता. तुम्ही वृत्तपत्रांमध्ये येणारे अग्रलेख सुद्धा वाचू शकता, पण वृत्तपत्र चांगलं असावं, लोकल नसावं, ठीक आहे ना. आणि मग कथा आहे, कादंबरी आहे, कीर्तनं आहे, ह्या कीर्तनं म्हटल्यापेक्षा भजनं आहे किंवा लोकसंग्रह आहे, काहीही वाचा, वाचन करत राहा. वाचन केल्यानंतर काय होते, आपल्याला या सगळ्या शब्दांची जाण होऊन जाते. आता आदिवासीची परीक्षा आहे, आदिवासी विभागाची परीक्षा आहे I B P S पॅटर्ननुसार. आपण मराठी आणि इंग्लिश शिकवतो, ठीक आहे. तर रेकॉर्डेड कोर्स आणि डेली लाईव्ह कोर्स, आपण आपला एक कोर्स आहे A B C education app. तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये गेले की तुम्हाला एक लिंक दिसेल ॲप्लिकेशनची, ती ॲप इन्स्टॉल करून घ्या. त्यामध्ये आदिवासी विभागाचा हा कोर्स आहे, ज्याला ज्यांना हवा तो हा कोर्स घेऊ शकतात, ठीक आहे ना. आणि या ठिकाणी विशेष म्हणजे रोज रात्री नऊ वाजता रोज रात्री नऊ वाजता मी लाईव्ह क्लास घेणार आहे. ऑलरेडी या कोर्समध्ये रेकॉर्डेड कोर्स पूर्णतः आहेच, परंतु नवीन कंटेंटसह मी येणार आहे लाईव्ह, तर ॲपवर लाईव्ह येणार आहे, ठीक आहे ना. आणि म्हणून ज्यांना हवा तो हे कोर्स घेऊ शकतात. हा खाली नंबर दिलेला आहे, हा नंबर सेव्ह करून घ्या एबीसी एज्युकेशन म्हणून. तुम्ही या ठिकाणी फोन करून तुम्ही इतर माहिती विचारू शकता. दुसरा प्रश्न बघा, A B C D E, परत पाच वाक्य आहे. बघा आता अचूक वाक्य ओळखा, किंवा अचूक वाक्य येईल किंवा शुद्ध वाक्य येईल. शुद्ध म्हणजेच अचूक, ठीक आहे ना. बघा शुद्ध भाषा किंवा म्हणजे शुद्ध भाषा नसते किंवा अशुद्ध भाषा नसते. आपण आपला जो समज आहे की गावातली भाषा म्हणजे अशुद्ध भाषा, शहरातली भाषा शुद्ध भाषा, असं काही नाही आहे. शुद्ध शब्द असतो, शुद्ध वाक्य किंवा अशुद्ध वाक्य असते, अशुद्ध शब्द असतो, पण भाषा कधी <coughs> भाषा कधी <coughs> सॉरी <coughs> भाषा कधीही शुद्ध किंवा अशुद्ध नसते. ओके, आणि म्हणून भाषेला शुद्ध अशुद्ध म्हणायचं नाही. जीवनात यशस्वी होण्यासाठी हा जो साठी आहे की नाही, हा साठी, तो साठी असा पाहिजे आहे. आणि म्हणून हा जो साठी आहे हा शब्द अशुद्ध आहे, म्हणून हे वाक्य अशुद्ध झालं. पण भाषेला अशुद्ध म्हणायचं नाही, ठीक आहे ना. आणि म्हणून हे चूक आहे या ठिकाणी. गमावलेला पैसा परत कमावता येईल, पण गमावलेला काळ परत कमावता येणार नाही. वाक्य बरोबर आहे, गूढार्थ आहे वाक्यामध्ये, पण त्याचा अर्थ न बघता आपल्याला काय बघायचं आहे, शब्द बघायचा आहे. बघा, गमावलेला पैसा परत कमावता येईल, पण गमावलेला काळ परत कमावता येणार, इथे येणार हा असा पाहिजे. मग तुम्हाला हे केव्हा समजेल? जेव्हा तुमचा अभ्यास असेल तेव्हा, सराव असेल तेव्हा आणि वाचन असेल तेव्हा. आपण सरावासाठी question bank, I B P S Marathi question bank, I B P S Marathi question bank सुद्धा तयार केलेली आहे, त्यामध्ये भरपूर प्रश्नांचा सराव होतो, ठीक आहे, तीही तुम्ही घेऊ शकता. <coughs> म्हणून हे वाक्य चूक, ठीक आहे. एखाद्या कट्ट्यावर चहा पीत मारलेल्या गप्पात किती काळ गेला ते काही वेळाने लक्षात येते. एखाद्या कट्ट्यावर चहा पीत मारलेल्या, इथे पाहिजे गप्पात, गप्पात किती काळ गेला ते काही वेळाने लक्षात येते. लक्षात, लक्षा असा नाही पाहिजे, ठीक आहे ना. लक्ष, बघा दोन प्रकारे लक्ष लिहिता येते, एक हा लक्ष आणि एक हा लक्ष. हा जो लक्ष आहे, लक्ष, ए ए मुला माझ्याकडे लक्ष दे, हा तो लक्ष आहे. पण माझं लक्ष आहे ही एक्झाम, माझं लक्ष आहे राज्यसेवा, माझं लक्ष आहे सरळ सेवा, माझं लक्ष आहे आदिवासी विभाग, ठीक आहे ना. तर हे हे लक्ष, टार्गेट, हे टार्गेट, याला आपण टार्गेट म्हणतो इंग्लिशमध्ये, याला आपण लक्ष म्हणजे नोटीस म्हणतो, ठीक आहे ना. बघा म्हणून हाही वाक्य, हेही हेही वाक्य कसं आहे, अशुद्ध आहे, ठीक आहे, चुकीचं वाक्य आहे. नियोजन एकांगी असू नये, ते नीरस असू नये, त्यात योग्य ती विश्रांती, करमणूक यांनाही स्थान हवे.
हे वाक्य वाटून राहिलं बरोबर. बघा पुन्हा बघा, <coughs> सॉरी, नियोजन एकांगी असू नये, बरोबर आहे. ते नीरस असू नये. नीरस म्हणजे काय, ज्याच्यामध्ये काही इंटरेस्ट नाही बा असं असू नये. त्यात योग्य ते विश्रांती, करमणूक यांनाही स्थान हवे. म्हणजे हे वाक्य बरोबर आहे, करेक्ट आहे. गेलेल्या काळाबद्दल वाईट वाटून उपयोग नसतो. हा वाईट असा नाही लिहायचा, हा वाईट असा लिहायचा. बघा काही काही शब्द खूप सोपे असतील, काही काही प्रश्न खूप सोपे असतात, परंतु ते वेळखाऊ असतात. आपल्याला पटकन टिक करता आलं पाहिजे, हा हे चूक, हे बरोबर, हे चूक, हे बरोबर, म्हणजे सराव चांगला असला पाहिजे. ठीक आहे ना. क्वेश्चन नंबर तीन बघा, A B C D E दिलेलं आहे. परत महाराष्ट्राने सुरुवातीपासूनच सुरुवातीपासूनच झालं तर इथे पासूनच नाही आहे, म्हणून हे वाक्य चुकीचं आहे बहुतेक. महाराष्ट्राने सुरुवातीपासूनच देशाच्या प्रगती विकासात मोलाचं योगदान दिले आहे. मोलाचे पाहिजे, इथेही चूक आहे, म्हणजे हे वाक्यच चूक आहे. ओके. आर्थिक तसेच सामाजिक प्रगतीबाबत महाराष्ट्राचे नाव सत्र आधाराने घेतले जाते. काय? आर्थिक तसेच सामाजिक प्रगतीबाबत, एकतर प्रगतीबाबत ह्या शब्द एकच पाहिजे होता. ओके. महाराष्ट्राचे नाव सर्वत्र पाहिजे, सत्र नाही पाहिजे, सर्वत्र पाहिजे, म्हणजे हे वाक्य चुकीचं आहे. तिसरं बघा, मी थोडा बाजूला होतो बघा. नोकरीतील असुरक्षितता नेहमीच कर्मचाऱ्यांच्या कार्यक्षमतेवर विपरीत परिणाम करते. नोकरीतील असुरक्षितता, जे कॉन्ट्रॅक्ट बेसवर असेल त्यांना असुरक्षितता वाटत असते, ज्यांना पगार कमी असतो, ज्यांची नोकरी कधीही जाऊ शकते, असे लोकांना एक असुरक्षितता असते. आणि म्हणून नोकरीतील असुरक्षितता नेहमीच कर्मचाऱ्यांच्या कार्यक्षमतेवर विपरीत परिणाम करते. वितरित परिणाम नाही, विपरीत परिणाम. या हा शब्द विपरीत असा पाहिजे होता आणि वितरित नाही पाहिजे. आणि म्हणून इतकंही तुम्हाला बघायचं आहे. असं गरजेचं नाही आहे की प्रत्येक वेळेस स्पेलिंगच चुकेल मराठीतलं, नाही, कधी कधी अख्खा शब्द चुकीचा राहू शकतो. ठीक आहे, वेगळा राहू शकतो, म्हणजे हेही चुकीचं आहे. बघा आता उद्योगासोबतच पायाभूत सुविधांची निर्मितीमध्ये आज महाराष्ट्र दिशादर्शक काम करत आहे. हे वाक्य बरोबर वाटून राहिलं. उद्योगासोबतच, ओके, पायाभूत सुविधांची नवनिर्मितीमध्ये आज महाराष्ट्र दिशादर्शक काम करत आहे, हे वाक्य बरोबर आहे. ठीक आहे. आता बघा, आपल्या राज्याला, राज्याला चुकलं, बस, आपल्या राज्याला भारताचे विकास इंधन म्हटले जाते. महाराष्ट्राला राज्याचे विकास इंधन म्हटले जाते का? कारण महाराष्ट्रातून जास्तीत सगळ्यात जास्त रेव्हेन्यू जातो देशाला, केंद्राला. ठीक आहे ना. आणि म्हणून राज्याला आपण जरी बोलताना राज्याला म्हणत असेल पण तरी त्याला असं डबल ज असं वापरू नये, चूक. राज्याला याचा वाप याचा उच्चार तुम्ही राजालाही करू शकता, राज्यालाही करू शकता, फक्त तो शब्द वापरतो कुठे आपण ह्याच्यावर डिपेंड आहे. इथे आपल्या राज्याला भारताचे विकास इंधन म्हटले जाते. हा हे राज्य म्हणजे प्रांत आहे, आपलं स्टेट आहे, हा राजा राजा नाही आहे आपला. मी जर म्हटलं असतं की राणी <coughs> सॉरी राणीने राजाला हाक मारली, हाक मारली, आता याचा उच्चार काय तुम्ही राज्याला नाही करणार, राणीने राज्याला हाक मारली नाही. म्हणून शब्द एकच आहे, राजाला आणि राज्याला, त्याचे स्पेलिंग एकच आहे, आपण लिहितो एक एकाच प्रकारे, परंतु वापरण्याचं ठिकाण जे आहे ते वेगवेगळे आहे. आणि म्हणून राजाला कुठं वापरायचं आणि राज्याला कुठं वापरायचं ते बघू. ठीक आहे, ते म्हणून हे चुकीचं आहे. उत्तर आहे डी. चार बघा, तुम्ही सोडवा, प्रयत्न का सोडवायचा. अचूक वाक्य ओळखा किंवा शुद्ध वाक्य ओळखा. माती स्वतः पोषण मूल्यांची साखळी चालवते. माती स्वतः पोषण मूल्यांची, पोषण मूल्यांची, हा जो मूल्य आहे ना, मूल्य असा पाहिजे, मूल्यांची, मूल्य कधीही मूल्य आपण असं नाही लिहित, मूल्य आपण असं लिहितो. याच्यावर सुद्धा I B P S प्रश्न विचारत असते आणि जास्त विचारते. टी सी एसचा विचार केला तर त्यामध्ये काही प्रमाणात ग्रामर असते, म्हणजेच कसं आहे, पंचवीस पैकी टी सी एसही विचारते, पंचवीस पैकी I B P एसही विचारते. म्हणून टी सी एसमध्ये सात सात आणि आठ म्हणून घ्या, ठीक आहे, सात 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 त्रिक एकवीस किंवा आठ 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 त्रिक चोवीस, आठ आठ नऊ पकडा. याच्यामध्ये एक भाग असतो व्याकरणाचा, एक भाग असतो कॉम्प्रिहेन्शनचा, एक भाग असतो व्होकॅब्युलरीचा. ठीक आहे ना. टी सी एसमध्ये व्याकरणावर आठ मार्क्स असतात, मराठीचे असो की इंग्लिशचे असो. पण I B P S जो असते ना, I B P S यामध्ये व्याकरणावर प्रश्न विचारला जात नाही. आलाच तर फक्त काळ, दुसरी गोष्ट लिंग, आणि आलाच तर एखादा समजा समास वगैरे येऊ शकतो, पण येत नाही, समासावर जात नाही ते फार का, ते फक्त काळ आणि लिंगच विचारते किंवा वचन विचारते. असे दोन ते तीन प्रश्न फक्त व्याकरणावर असते आणि बाकीचे बावीस ते तेवीस प्रश्न सगळे कशावर असतात, कॉम्प्रिहेन्शनवर, ह्या पद्धतीच्या कॉम्प्रिहेन्शनवर किंवा मग व्होकॅब्युलरीवर मराठीच्या. ठीक आहे ना. हे समजून घे, हे पॅटर्न आहे I B P एसचं. टी सी एस वेगळं आहे, I B P S वेगळं आहे. टी सी एसचे ऑप्शन्स चार असतात, I B P एसचे पाच असतात. T C S T C S हे फार डीप नाही विचारत, त्यांचे वाक्य फक्त वन लाईनर असतात. पण I B P एसचे वाक्याचे वाक्य मोठे असतात, त्यांचे प्रश्नाचे प्रश्न मोठे असतात, त्यांचे ऑप्शन्सही मोठे असतात, त्यांचे जे उतारे आहे तेही मोठे असतात आणि म्हणून त्याची डेप्थ वेगळी आहे, मोठी आहे, खोल आहे. आणि म्हणून आपल्याला समजून घ्यायचं आहे टी सी एस वेगळं आहे आणि I B P S वेगळं आहे. आपल्याकडे टी सी एसचाही वेगळा कोर्स आहे, I B P एसचाही वेगळा कोर्स आहे. दोन्ही ठिकाणी फक्त व्होकॅब्युलरी सोडले असता सगळे टॉपिक्स वेगवेगळे आहे, म्हणजे सगळे कंटेंट वेगवेगळे आहे, प्रश्न वेगवेगळे आहे.
काही ठिकाणी असतील कॉमन, परंतु सगळेच प्रश्न वेगवेगळे आहे. ठीक आहे, एक दोन प्रश्न असू शकते, एक दोन लेक्चर्स वगैरे. आता बघा, अचूक वाक्य ओळखा. आता A B C D E तुम्ही सांगा बरं. माती, हे तर वाक्य चुकलंच आहे, एचं वाक्य चुकलंच. खतांच्या बेसुमार वापरामुळे मातीची अंगभूत क्षमता नष्ट होते. खतांच्या बेसुमार वापरामुळे मातीची अंगभूत क्षमता नष्ट होते. शेतीच्या मशागतीच्या चुकीच्या पद्धती, आता हे जर समजा असं जर काही असेल तर बघा, शेतीच्या मशागतीच्या चुकीच्या पद्धती, जंगलतोड, अनिर्बंध चराई, वारा, मुसळधार पाऊस यामुळे जमिनी, इथे शेतीच्या मशागतीच्या चुकीच्या पद्धती कॉमा जंगलतोड, अनिर्बंध चराई, वारा, मुसळधार पाऊस, हे कॉमा पाहिजे होता. म्हणजे हे वाक्य चुकीचं आहे, कारण इथे आपण पंक्च्युएशन्स दिलेले नाही आहे, म्हणजे इथे आपण विरामचिन्हांचा वापर केलेला नाही, हे वाक्य चुकते. ठीक आहे ना, याला आपण रिझर्व ठेवू. नैसर्गिक आणि रासायनिक शेतीत रासायनिक शेतीत योग्य समन्वय साधल्यास मातीचे आरोग्य चांगले राहील. नैसर्गिक आणि रासायनिक शेतीत योग्य समन्वय साधल्यास मातीचे आरोग्य चांगले राहील. आता बघा, असे प्रश्न कसे आहे, असे प्रश्न सोडवताना आपल्याला संयमानं वाक्य वाचायचं आहे, वेळ देऊन व्यवस्थितरित्या वाक्य वाचायचं आहे. हां, कुठं जर विषय मिळाला, कुठं जर समजा चूक आढळली, पटकन त्याला राऊंड करून घ्यायचं किंवा आपण इथे शब्द लिहून टाकायचा आपल्या आपल्या त्या शीटवर आणि मग त्यावर विचार करायचा. आता इथे आपल्याला वाटत असेल चला हे की हे, पण हेही बरोबरच आहे, हेही बरोबरच आहे. खतांच्या बेसुमार, मग कदाचित मातीची अंगभूत, एकतर इकडून भू असेल किंवा मग इकडून सू असेल, पण हे वाक्य एकदम शंभर टक्के करेक्ट आहे म्हणून त्याला करेक्ट म्हणायचं. आता माती सजीव, सजीव असा लिहित नाही आपण, सजीव आपण असा लिहितो मराठीमध्ये सजीव, म्हणजे हे वाक्य चुकीचं आहेच. परंतु मग या ठिकाणी बी की डी, मग या ठिकाणी आपण डी तर एकदम करेक्ट दिसून राहिला, डी मध्ये काहीही चुकीचं नाही आहे. मग चुकीचं या ठिकाणी बेसुमार किंवा असा. आता तुम्ही म्हणाल सर यांचे नियम कोणते आहे, यांचे नियम खूप डीप आहे मित्रांनो, ते समजून घेऊ सुद्धा नका, एकदम डीप, ते आपण मॅडून जातो समजून घ्या. ठीक आहे ना, ते तेवढं नाही करू शकत आपण एवढं एवढं समजून घ्या. फक्त काही जे नियम आहे ते मी सांगितलेले आहे ॲपमध्ये. ॲपमध्ये जो कोर्स आहे आपला I T I B P S Marathi, त्यात सगळे नियम शिकवलेले आहे, मी ऑलमोस्ट नियम शिकवलेले आहे. ठीक आहे ना, आणि तोच कोर्स आपल्या या I B P एसच्या या पॅकेजमध्ये, या आदिवासीच्या पॅकेजमध्ये मी टाकलेले आहे. रेकॉर्डेड कोर्समध्ये ते सगळं आहेच, ठीक आहे ना, आणि लाईव्हमध्ये पण मी तुम्हाला हे सगळं शिकवणार आहे.
ऑलमोस्ट नियम तुम्हाला मी शिकवतो, ठीक आहे. आता एकदम जे खूप खूप खोल असतात त्यावर पी एच डी होते, पण ते पी एच डी करायचे नाही आहे आपल्याला, ठीक आहे. मात्र एक गॅरंटी देतो, हा जर कोर्स तुम्ही परचेस केला तर तुम्हाला मराठी आणि इंग्लिशमध्ये चांगला अभ्यास केला तर पैकीचे पैकी किंवा जास्तीत जास्त पंचवीस पैकी चोवीस मार्क्स मिळू शकतेच, ठीक आहे ना. याचं याचा जो याचा जो समजा हे आहे, याचं जे महत्त्व आहे ते इतर पोरांना विचारून घ्या ज्यांनी कोर्स घेतलेला त्यांनी, ठीक आहे ना. आता सगळं अपडेट होईल, I B P एसचाही course update केला जाईल पुन्हा पुन्हा, तोच या ठिकाणी सुद्धा अपडेट होईल, म्हणून हा कोर्स खूप जास्त महत्त्वाचा आहे, ठीक आहे. अचूक वाक्य ओळखा. बघा, हे कोणत्याही लोकशाहीत सार्वभौम, सार्वभौम नाही सार्वभौम, सार्वभौम म्हणून हे वाक्य चुकीचं आहे. राज्यात प्रथमच मतदानासाठी नोंदणी करणाऱ्या मतदारांची संख्या सहा लाख सत्तर हजारांनी वाढली का? वाढली, म्हणून हेही चूक. भारतीय, भारतीय कसा पाहिजे, कृषी कसा पाहिजे, कृषी बरोबर आहे, आधारित, आधारित तरी असा पाहिजे. भारतीयचा ती कसा पाहिजे, हा भारतीय, भारतीय शब्द असा पाहिजे. महाराष्ट्रातील मराठा समाजाला आरक्षण देण्याचा मुद्दा सर्वांचे समाधान करून कधी सुटणार आहे? महाराष्ट्रातील मराठा समाजाला आरक्षण देण्याचा मुद्दा सर्वांचे समाधान करून कधी सुटणार आहे? इथं बहुतेक क्वेश्चन मार्क पाहिजे होता. हे पहा बरं, संविधानासमोर सारे जण समान आहे, ओके. कोणी रंक नाही, कोणी राव नाही, कोणी अस्पृश्य नाही किंवा कोणी राजा नाही. इथे हे वाक्य बरोबर आहे, संविधानासमोर सारे जण समान आहेत, ओके. कोणी रंक नाही किंवा कोणी राव नाही, कोणी अस्पृश्य नाही किंवा कोणी राजा नाही, ओके. हे वाक्य एकदम करेक्ट वाटून राहिलं, म्हणजेच काहीतरी खोट डी मध्ये असेल. आता कोणता बा बरं, महाराष्ट्रातील मराठा समाजाला आरक्षण देण्याचा मुद्दा सर्वांचे समाधान करून कधी सुटणार आहे? करून कधी सुटणार नाही, कधी सुटणार आहे असा इथे एकतर क्वेश्चन मार्क राहू शकतो, किंवा कधी सुटणार नाही किंवा कधी करून समाधान करून सुटणार नाही असं काहीतरी पाहिजे होतं, ठीक आहे ना. कारण ते वाक्य बघा, वाक्य ते वाटत नाही. महाराष्ट्रातील मराठा समाजाला आरक्षण देण्याचा मुद्दा सर्वांचे समाधान करून कधी सुटणार आहे, हे वाक्य प्रॉपर नाही आहे. याचं याचे शब्द जरी बरोबर सगळे आहे, याच्यात काही चूक नाही आहे, कधीही बरोबरच आहे सुटणार.
किंवा कधी कदाचित सुटणार असा पाहिजे, सुटणार सुटणार असा राहू शकतो, किंवा एक तर असा राहू शकतो, किंवा सिक्वेन्स चुकलेला आहे, त्या वाक्याला अर्थ फार नाही आहे, ठीक आहे ना, म्हणून ते वाक्य चूक. अचूक वाक्य, मोठ्या संख्येने भारतीयांना देश सोडावा लागला असे वाटू लागणे ही बाब सर्वार्थाने गंभीर ठरते. ही शब्द जर एकेरी असेल तर तो कॅपिटल लिहावा, म्हणजे दीर्घ लिहावा, म्हणजे ही, ती, तू, मी, थू, गु, भू, ठीक आहे, हे शब्द एकेरी असेल ना कधीही तर ते कॅपिटल लिहावे, मोठे लिहावे, म्हणजे हे वाक्य चूक. आपल्याकडे ब्रिटिशांचे सांस्कृतिक ऐतिहासिक जोखड उखडून टाकण्याची हाक वरचेवर दिली जात असली तरी जवळपास चौपन्न टक्के विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी बाहेर देशात जाणे योग्य वाटते. आपल्याकडे ब्रिटिशांचे सांस्कृतिक ऐतिहासिक जोखड उखडून टाकण्याची हाक वरचेवर दिली जात असली तरी जवळपास पं चौपन्न टक्के विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी बाहेर देशात जाणे योग्य वाटते. वाक्य बरोबर वाटून राहिलं मला, याला पॉ याला आपण टिक करून ठेवू. सांस्कृतिक बरोबर ऐतिहासिक जोखड आपण म्हणतो की नाही बुवा सांस हे बा इतिहास हे बा ब्रिटिशांचा आहे, हटवून टाका. अभि तर मग ते तिकडे जातोच ना आपण अभ्यास करायला, तिकडे लागलेले शोध आपण घेतोच ना, त्यांचे डिवाइस आपण वापरतोच ना. तंत्रज्ञानाची पुरेपूर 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 माझ्या मते बघा पुरेपूर पुरेपूर असा पाहिजे, पुरेपूर, हां पुरेपूर सध्याच्या तरुण प्रगती करत आहे. हे तर आपण याला टिक करू. समाजासाठी भरीव कार्य उभारणारे हे युवा प्रज्ञावंत येणाऱ्या पिढीसाठी नव्या प्रकाशवाटा निर्माण. निर्माण चुकला, निर्माण हा असा पाहिजे होता, निर्माण, म्हणून निर्माण चुकला हे चूक. ओके. उज्ज्वल भविष्याची कास धरून वर्तमानात त्यासाठी कार्यरत असणाऱ्या युवा प्रज्ञावंतांचे प्रयत्न लाख मौलाचे, मौलाचे नाही पाहिजे, फक्त मोलाचे पाहिजे, मोलाचे, म्हणून हे चूक. आपण चूक काढल्या, पण बघा आपण एक क्रॉस केलं, डी आणि ई क्रॉस केलं. आता विषय आहे की बी आणि सी मध्ये, तर आपल्याला बी तर एकदम करेक्ट दिसून राहिलं, त्यात काही चुकीचं नाही आहे, आणि डी मध्ये पुरेपूर करत आहेत, पुरेपूर शब्द असाच पाहिजे, इथे पु हा हा असा पाहिजे होता, ठीक आहे, म्हणजे हे चूक, उत्तर आपलं आपलं बी. असे अनेक प्रश्न तुम्हाला या आपल्या कोर्समध्ये दिसणार, असे अनेक प्रश्न तुम्हाला टेस्ट सिरीजमध्ये दिसणार, असे अनेक प्रश्न तुम्हाला आपल्या क्वेश्चन बँकमध्ये दिसणार. आता याच्यामध्येही भरपूर आहे, मी वीस लेक् वीस मिनिटांचा लेक्चर्स घ्यायला आलो होतो इकडे, ठीक आहे. असे तुम्हाला प्रश्न आहे बघा.
याचीही सराव करा, याचाही सराव करा. दहावा प्रश्न आहे, पॉज करा, लिहून काढा, सांगा उत्तर कोणतं आहे. नववं पॉज करा, उत्तर कमेंट करून सांगा. आठवं उत्तर कमेंट करून सांगा, ठीक आहे ना. किंवा सातवा प्रश्न आहे, वाचा, पॉज करा, उत्तर कमेंट करून सांगा. आणि ज्यांना ना अभ्यास करायचा आहे प्रामाणिकपणे आणि आदिवासी विभाग तुम्ही जर टार्गेट ठेवलेलं असेल समोरच्या एक्झामचं, तर ही बॅच तुम्ही जॉईन केली तर ते बरं राहील तुमच्यासाठी, ठीक आहे. यामध्ये तुम्हाला I B P S Marathi course, I B P S English course, I B P S Marathi test series, I B P S English test series आणि I B P S Marathi ebook आणि I B P S English ebook हे सगळे सहा कंटेंट, सहा टॉपिक्स मिळणार. आणि सोबत डेली लाईव्ह लेक्चर्स नऊ वाजता. खूप मोठी संधी आहे आदिवासी विभाग चांगल्या पद्धतीनं क्रॅक करण्याची, ठीक आहे. तर ज्यांना गरज आहे त्यांनी घ्या आणि यूट्यूबलाही आपण काही लेक्चर्स टाकत राहू, परंतु इथे तुम्हाला कोर सगळ्या गोष्टी मिळणार, ठीक आहे. चलो, मित्रांसोबत सुद्धा हे शेअर करायचं. व्हिडिओ तुम्ही हे लेक्चर्स तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून बघत आहात त्या जिल्ह्याचं नाव मात्र कमेंट करा. व्ह्यूज जेवढे येईल तेवढा मला कमेंट पाहिजे आहे आणि तेवढ्या जिल्ह्यांचं नाव तुम्हाला लिहायचं आहे, ठीक आहे. Thank you.